खरं तर आजोळी आल्यासारखं मला वाटायला लागलंय आणि असाच परिसर आहे तो सगळा, त्यामुळे छान वाटतंय. का हसत नाही आम्ही? हा बरं, न हसण्याचं कारण दोन आहेत. एक तर पहिल्यापासूनच हसता येत नाही आणि दुसरं कारण असं आहे की आपल्याला विनोद समजत नाही. हा तरी सुद्धा काय करते, शेजारच असते. तुम्ही बघितलं चार म्हशी माळा उभं हसल्यात कधी? नाही हसणार त्या. वरदानच नाही ना निसर्गाने दिलेलं, ते फक्त आम्हा माणसांना दिलंय. मग आपल्याला जर ते दिला असेल, ते जर वेगळं असेल तर ते आपण जपून ठेवलं पाहिजे का नाही, ते वाढवलं पाहिजे का नाही? आपण हसत नाही. मग आपण हसत का नाही त्याच्या कारणांचा शोध पहिल्यांदा आपण घेतला पाहिजे. आणि आज या मराठीच्या संवर्धनासाठी तुम्ही सगळे जपले, जपण्यासाठी तुम्ही सगळेजण जमलेला आहात. हे मराठीचं घर या नगरीमध्ये तुम्ही पुन्हा उभारता आहे. हे उभारत असताना आव्हानं येत आहेत, अडचण येत आहेत, संकट येत आहेत, येत नाही असं नाही, यायलाच पाहिजेत. संकटांशिवाय माणूस तयार होत नाही. आणि हे येत असताना सुद्धा ज्या धीरानं तुम्ही उभारताय, म्हणजे फोटो काढायला उभारलेला काकाच मी विचारलं आमच्या सरांना वर आल्यानंतर, वीस वर्ष ह्योच माणूस आहे का म्हटलं फोटो काढायला, तर ते म्हटले हाच माणूस आहे. हे खऱ्या अर्थाने या माणसाने जपलेलं आहे. आणि म्हणून मुकुंद राजपंखी नावाचा गझलकार आहे, फार सुंदरपणे म्हणतो की घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, की घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की खरं तर माझी देह यष्टी विनोदी वाटत नाही, बरोबर बरोबर आहे म्हटलं ताई. त्यात माझी नजर आहे सापाची. हजार लोक जरी असले ते एकमेकावर बोलायला लागले तर मला कळते. हा म्हणजे तोंडावर असा अपमान करायची पुण्यात पद्धत आहे मला वाटलेलं, येळूरमध्ये बी तीच आहे आता का नाही. तुमचं बरोबर आहे, याचा मला फायदा पण आहे नाही ताई, याचा मला तोटा पण आहे. फायदा असा आहे की आजपर्यंत एसटीत माझ्याजवळ कुठली बाई बसली नाही. गडबडीने ती बसाय काय बसायला येईल तोंड बघितल्यावर आमचं. पण फायदा आहे की निवांत आपला प्रवास होतोय. पण आपण तरी बिचारायला किती वेळ उभा राहिलेली बघायची, म्हणून अर्ध्या तासानं आपण म्हणतोय ताई या तुम्ही बसा. तिला वाटते अगं बाई ताई म्हटलं ना ग पोर चांगला आहे, चांगला आहे, तीस किलोमीटर उभारून आलीस तू, आता चांगलं वाटून करायचं काय, बसत नाही. त्यात दुसरी पद्धत अडचण म्हणजे माझं नाव आहे अंबाजी, माझ्या वडिलांचं नाव आहे अंबाजी. त्याचं कारण असं आहे की आमच्या वडिलांची आजी एक्सपायर झाली आणि आजोबांना असं वाटलं की आता जर आपल्याला पोरगी झाली तर आपण अंबाई तिचं नाव ठेवू, म्हणजे आपल्या आईची आठवण म्हणून. पण झालं असं की आमच्या आजोबांना झाला मुलगा म्हणजे आमचा पप्पा. मग आता अंबाई तर ठेवू शकत नाही पप्पाचं नाव, मग नाव बदलायला पाहिजे. मग ई काढलं आणि जी घातलं तिथं, अंबाजी केला, अंबाजी.
मग आता हे नाव असं तुम्ही बघाल जनरली असं नाव नाही, शामराव, दत्तात्रय, पांडुरंग, ह्या त्या सदाशिव सगळी नावं आहेत. हा, पण अंबाजी हे नाव तुम्ही खूप वेळा ऐकलंय का कुठं? ते खूप वेळा ऐकलं नसणार आहे. ते नावच खूप कमी आहे आणि ते नाव खूप कमी असल्यामुळे ते तोंडात नाही लोकांच्या, आणि ते तोंडात नसल्यामुळे ते वाचता येत नाही, त्याचा उच्चार व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे बऱ्याच कार्यक्रमांना मी ज्यावेळी जातोय त्यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करणारी जी माणसं असतात ना, त्यांना नाव माझं नीट वाचता येत नाही. कोण आबाजी म्हणतोय, कोण संभाजी म्हणतोय, काय काय पाहिजे ते बापच बदलत्यात माझा प्रत्येक कार्यक्रम. इथल्याने चांगलं वाचलं त्याबद्दल धन्यवाद. ही पत्र काय अडचण नाही. परवा एका कार्यक्रमात कळस केला, एक जण म्हटला यानंतर स्टेजवर येणार आहेत रणजित अंबानी. माझा बाप जर अंबानी असता येळूरला व्याख्यानला मी आलो असतो. हा, खतरनाक आहे ते. म्हणजे बघा, म्हणून तुम्हाला सांगितलं की हे हे माणसं आता पहिल्यासारखी हसत नाही, त्याची कारण आपण शोधली पाहिजे. काय झालं, भौतिक सुखांच्या मागे लागलो आपण. बाल्या बाली, दहा बाय दहाची खोली, घरासमोर गाडी, घराला माडी, बायकोच्या अंगावर कांजीवरमची साडी, ह्याच्यात एवढं गुतपटून गेलो आपण की हसायचं कधी हेच विसरलो. बरं, प्रत्येक महिना जवळ आला की मेसेज येतोय डेबिटेड फ्रॉम your account, त्याचं वेगळंच जोमडं, हा त्याचं वेगळंच टेन्शन. आणि ते स्पर्धेत धावायला पाहिजे ना, शेजाऱ्याने गाडी घेतली तर आपण बी घ्यायला पाहिजे. हसू आपलं का गेलं, ताणतणाव माणसाचा का वाढला, स्पर्धा लागली आपली. हा, याची चांगली आहे तर माझी त्याच्यापेक्षा चांगली. मग आपण ह्या सगळ्यात काय झालं, आपल्या मनाचं समाधान गमावून बसलो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. काय सांगितले, सगळ्या सिद्धीचं कारण हे आहे की तुम्ही मन प्रसन्न करा, आपलं ते प्रसन्न नाही. जर कुणी गाडी घेतली आणि आपल्याला जर कोण सांगितलं अरे अमक्यान गाडी घेतली, आपण काय म्हणायला पाहिजे, वाह भारी झाला, बरं झालं, गावात एक गाडी असणं गरजेचं आहे. हे रिस्पॉन्स आला पाहिजे आपला. आपला येत नाही. आपल्याला जर कोण म्हणलं अरे अमक्यान गाडी घेतली, हम्म ऍव्हरेज कमी आहे तिला, अरे तू लोकांच्या गाडीला हात करून जातोस आणि दुसऱ्याच्या गाडीचा ऍव्हरेज कमी आहे म्हणतो. हा, परत म्हणायचं नाही हे मॉडेल जरा जुनं झालं, तू नवीन घे की, तू नवीन घे. लोकांनी घेतले त्याचं कौतुक करायला पाहिजे का नको आपण, करायला पाहिजे का नाही? माणूस तसा नाही. माणूस ही जी काही निसर्गाने निर्मिती केली ती त्यानं मनापासून केली का चुकून त्याच्या हातनं झाली हे अजून शोधून सापडलं नाही सगळ्या संत महंतांनी. त्याचं कारण आहे, तुम्ही बघा, आपण जेवत असतो संध्याकाळचं, लाईट जाते आपल्या घरात, लाईट जाते का नाही? लाईट गेल्यावर आपल्याला वाईट वाटतं, अरे लाईट कशी गेली, जेवत होतो. मग आपण काहीतरी मेणबत्ती लावली पाहिजे, टॉर्च लावली पाहिजे, जेवलं पाहिजे का नाही? आपण तसं करत नाही. आपण बाहेर येऊन बघतोय सगळ्यांचीच गेली का? हा असू दे का, सगळ्यांची गेली, सगळ्यांची गेली ह्याचं वेगळं समाधान असते आपल्याला. आपली गेली ह्याचा त्रास असतो, <laughs> त्याच्या पलीकडे सगळ्यांचीच लाईट गेली ह्याचं लय भारी समाधान असते.